कोमट पाणी तुपासह प्यायल्यास पाच समस्या दूर होतात. तूप आणि पाणी हे शरीर निरोगी आणि सक्रिय ठेवण्याचे काम करते आणि म्हणूनच याचे फायदे आपण आता जाणून घेऊयात. तर ह्यामुळे काय होतं, तुपामुळे पचनाच्या समस्या तर दूर होतात, पण त्वचेची लवचिकतासुद्धा वाढते, तसेच वजन कमी होते. तुपात म्हणजे पाण्यात तूप मिसळून जर प्यायले तर वारंवार भूक लागण्याची समस्या दूर होते आणि वजनही कमी होते, त्याचप्रमाणे कॅलरीजही कमी होतात. आतड्यांची स्वच्छता ह्याच्यामुळे खूप छान राहते, बद्धकोष्ठता दूर होते. तसंच त्वचेची चमक जी असते ती तूप हेल्दी फॅट समृद्ध असते, त्यामुळे ते त्वचेमध्ये कोलेजनचे प्रमाण वाढवते आणि त्वचेची लवचिकता सुधरवते. तसंच तुम्ही जर का त्वचेचा कोरडेपणा तुम्हाला घालवायचा असेल, खाज सुटत असेल तर तो त्रास जर होत असेल तर त्यासाठी सुद्धा हा गरम पाण्यामध्ये तूप टाकून पिणं हा प्रभावी उपाय आहे. आणि तसंच ओमेगा थ्री फॅटी ॲसिड सांध्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे ह्यामुळे सांधेदुखीसुद्धा कमी होते. आणि रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा अँटीऑक्सिडंट्स तुपामध्ये असतात, निरोगी चरबी आढळते, रोगप्रतिकारक शक्ती खूप मजबूत बनवते.